अ, काय सर विषय होता आजच्या पत्रकार परिषदेचा, काय सांगाल?
आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय हा होता की महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी असतील किंवा इतर लोक असतील, हे जमिनी खरेदी करतात आणि जमिनी खरेदी केल्यानंतर त्याची रीतसर नोंद होते, मोजणी होते, कपत्रक तयार होतं. परंतु ज्यावेळेस ताबा घेण्याचा विषय होतो त्यावेळेस सदर जमिनीच्या आजूबाजूला असणारे जे शेतकरी असतात ते त्रास देतात, ते काहीतरी वाद निर्माण करतात, खोट्या तक्रारी करतात आणि त्यातून ताबा घेण्यास मज्जाव केला जातो आणि वादाचे प्रसंग उद्भवतात आणि हे शासकीय अधिकारी हे बघ्याची भूमिका घेतात आणि पुन्हा मोजणी करायला सांगतात आणि हे असंच सारखं चालू राहतं आणि यातून शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. अशीच जी गोष्ट आहे ही यांच्या बाबतीत घडलेली आहे. ह्या दोन महिला ज्या आहेत, सांगुनाबाई कांताराम गव्हाणे आणि राणी शिवाजी गव्हाणे, म्हणजे ह्या सासू सून आहेत. यांनी एक जमीन जी आहे डावरी तालुका खेड जिल्हा पुणे येथे पाच एकर खरेदी केली. त्या जमिनीची रीतसर सातबारावर नोंद झाली, मोजणी केली. मोजणी केल्यानंतर त्याचं कपत्रक तयार झालं आणि कपत्रक तयार झाल्यानंतर ज्या हद्दीच्या खुणा कायम करायच्या असतात ज्या अंतिम आणि त्याच्यातून ताबा दिला जातो, ती प्रक्रिया करण्याच्या वेळेस अनेकदा आडकाठी आणली गेली आणि त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून शेवटी त्यांनी तहसीलदारांकडं न्याय मागण्याचा प्रयत्न केला, तिथं दावा दाखल केला एकशे अडतीस अन्वये. आणि जे संबंधित प्रतिवादी जे आहेत त्यांची काही घरं तिथं आहेत आणि ते तिथं राहत आहेत, परंतु त्या घराची जी नोंद आहे ती यांच्या गटात नसून त्यांच्या गटात असल्यामुळं यांचा सातबारा पूर्ण कोरा आहे, यांच्या गा क्षेत्रात कुठं त्यांची नोंद नाही, त्यामुळे यांची काही चूक नव्हती, कागदपत्र योग्य होती, ती तपासूनच यांनी जमीन खरेदी केली. उलट संबंधित प्रतिवादींनी शासनाची काय केलेली आहे, फसवणूक केलेली आहे. त्यामुळं आता ही दहा तारखेला ताबा देण्याची प्रक्रिया होणार आहे आणि सदर ताबा देण्याच्या प्रक्रियेमध्ये व्यत्यय येऊ नये आणि समाज माध्यमांपुढे यावं म्हणून आम्ही आज ह्या मुंबई मराठी पत्रकार संघाच्या व्यासपीठावर आलेलो आहे. आणि हा विषय जो आहे तो महसूल मंत्र्यांना निदर्शनास आला पाहिजे. महसूल मंत्र्यांनी मागे एक घोषणा केली की प्रथम मोजणी होणार नंतर खरेदी खत होणार, ही अतिशय चांगली बाब आहे, कारण असं राज्यामध्ये खूप ठिकाणी हे वाद प्रलंबित आहेत आणि लिटिगेशन निर्माण केले जातात आणि ताबे दिले जात नाही. बाहेरगावच्या जर व्यक्ती असेल त्यांनी जर जमीन खरेदी केली तर स्थानिक शेतकरी जे आहे ते मोजणी करून देत नाही, ताबा घेऊ देत नाही आणि स्वतःच ती जमिनीची वहिवाट करण्याचा बेकायदा प्रयत्न करतात. आमची ह्या व्यासपीठावरून अशी मागणी आहे की पोलीस प्रशासनाने असेल, महसूल प्रशासनाने असेल, संबंधित प्रतिवादींना ही मोजणीची प्रक्रिया होण्याच्या पूर्वीच ताब्यात घेऊन त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करावी आणि जो आहे शांततामय परिस्थितीमध्ये यांना ताबा दिला जावा. आणि जर दहा तारखेला ते अयशस्वी ठरले तर या संबंधित महिला तहसीलदार कचेरीपुढे आंदोलन करणार आहे. आणि ही सर्व बाब जी आहे आम्ही प्रतिज्ञापत्राद्वारे मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी रिट पिटिशन दाखल केलेली आहे ते ते मांडणार आहे. आणि त्यामुळे आता उच्च न्यायालयाचं सुद्धा या याच्यावर नियंत्रण आहे आणि उच्च न्यायालय जे आहे ते निश्चितच न्याय देईल आणि दहा तारखेला यांना ताबा दिला जावा. आणि अशी परिस्थिती जर राज्यामध्ये राहिली तर ह्या महिलांना आत्महत्या करण्याची पाळी येईल, कारण लाखो रुपयाची गुंतवणूक करून त्यांनी जमीन खरेदी केलेली आहे आणि ती जर जमीन खरेदी करून जर त्यांना ताबा मिळत नसेल, कसता येत नसेल तर त्यासारखं अपयश आपल्या महाराष्ट्र राज्याचं नाही. आज हे महाराष्ट्र राज्य एवढं जर विकासावर जात असेल आणि शेतकऱ्यांना जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर शासनाने यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि महसूल मंत्र्यांना माझी विनंती आहे, महसूल मंत्री स्वतः बावनकुळे साहेबांनी सुद्धा या प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा तहसीलदारांना त्याबाबत पत्र दिलेलं आहे. त्यामुळे ही दहा अकरा दोन हजार पंचवीसला जी मोजणीची प्रक्रिया आहे ती शांततामय परिस्थितीमध्ये व्हावी आणि तहसीलदार जे खेड आहे त्यांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि जर मात्र ही जर मोजणीची प्रक्रिया होऊन यांना जर ताबा मिळाला नाही तर निश्चितच न्यायालयामध्ये आम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्यातून ह्या अधिकाऱ्यांना पुढं निश्चितच त्रास होईल असं मी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या माध्यमातून समाजापुढं हा विषय यावा की अनेक म्हणजे हे एक उदाहरण आहे प्रातिनिधिक, अशी खूप उदाहरणे राज्यामध्ये आणि त्यासाठी आम्ही आमच्या भागात पत्रकार परिषद न घेता आज ह्या मुंबईच्या व्यासपीठावर त्यासाठी आलेलो आहे की इथून हा प्रश्न जो आहे तो मंत्रालयापर्यंत निश्चित पोहोचेल आणि त्याच्यातून हा न्याय मिळेल.
राणी शिवा राणी शिवाजी गव्हाणे.
जोरात बोला.
राणी शिवाजी गव्हाणे. आम्ही राहणार दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. ह्या व खेडवरून आलेलं आहे. तर आमची अशी आमची अशी अडचण आहे की आम्ही चार वर्ष झाले शेत विकत घेतलेलं आहे. तर त्यानुसार आम्हाला आहे ना ते शेतीचे जे आहे ना मोजणी करून देत नाहीत.
कुणाकडनं शेत कितीमध्ये विकत घेतलं होतं तुम्ही?
दोन हजार एकवीसला घेतलेलं आहे आम्ही, शिंदेकडनं घेतलेले.
कुणाकडनं घेतलं? किती किती लाखाचा व्यवहार झाला?
आमचा तो एक कोटीचा एक कोटीपर्यंत आहे ते. पण आज पा चार पाच वर्ष झाले ते आम्हाला आमच्या आज सगळं कागदपत्र पत्र क्लिअर असून आम्हाला ते त्या काही न्याय हे करू देतच नाही. तिथे मोजणी वगैरे आणले तर आमचे फेटाळतात.
किती एकर आहे जमीन?
पाच एकर आहे.
बागायती आहे.
हो.
कुठे आहे हे?
दावडी.
दावडी, खेड तिकडेच.
हो.
आणि मग ते तुम्हाला मोजणी केली त्याच्यानंतर काय?
ते मोजणी करून देत नाही, आड असे आडवे येतात, भांडणं करतात.
अधिकारी का तिथले लोक?
तिथली लोक जे आहेत ना तिथे, ते जे प्रॉपर आहेत ना त्यांचे, ते आम्हाला म्हणतात ते आमचं तुमचं नाहीच आहे, ते आमचंच आहे असं.
हां.
म्हणजे आमचं कागदानुसार आमचं क्लिअर आहे, आम्ही सगळ्या बाबतीत ओके आहे ना.
बरं, त्या शिंदे ज्यांच्याकडनं तुम्ही प्रॉपर्टी घेतलीत शिंदे, तर ते कोण आहेत गावातले?
हो हो. ते गावातलेच प्रॉपर लोक आहेत ते पण.
अच्छा, तिथलेच रहिवासी आहेत.
सात
हो, ते पण रहिवासीच आहेत.
म्हणजे
सात बारावर तुमची नोंद नाही झालेली?
झालेली आहे.
झालेली आहे.
सातबाऱ्यावरती आमची नोंद आहे. सातबाऱ्यावरती आमची नोंद पूर्ण झालेली आहे.
आणि कागदपत्र पण आमच्या पूर्ण आमच्यासारखेच आहे आणि पुरावे आमचेच आहे. त्यांच्याकडे पुरावे वगैरे काही नाही. सगळं मागणी केली तर त्यांच्याकडे नाही आहे ते काही. आमचे आहे ते आम्ही आमच्या पद्धतीनुसार सगळं क्लिअर आहे. आमचा कुठेही असा अडथळा नाही आहे, पण ते आम्हाला आमच्यासारखं मिळावं, आम्हाला न्याय पाहिजे.
तहसीलदार किंवा मंडल आयोगाने, मंडल अधिकाऱ्याने तुम्हाला काय निर्देश दिले? तुम्ही अपील केलंय त्यांच्याकडे, त्यांनी
नाही नाही
हो, सगळं कागद आमचे कागद सगळे आम्ही त्यांच्याकडे अपील वगैरे केलेलं आहे.
लेखी स्वरूपात तुम्हाला काय लिहिलेलं?
तहसीलदारांच्या आदेशानुसार मंडल अधिकाऱ्यांनी दहा अकरा दोन हजार पंचवीसला मोजणीच्या नुसार ताब्याची प्रक्रिया ठेवलेली आहे.
दहा
त्यासाठी त्यांनी पोलीस खात्यालाही पत्र दिलेलं आहे आणि उपाधीक्षक भूमी अभिलेख यांनाही दिलेलं आहे आणि त्यानुसार पोलीस बंदोबस्त सुद्धा दहा पोलिसांचा मंजूर काय होणार आहे. फक्त आमची मागणी ही आहे की अनेकदा हे असं झालेली फसवणूक पुन्हा पुन्हा होऊ नये.
ही फसवणूक होऊ नये. आणि आता हे दहा तारखेला आमची आता मोजणी आहे, तर त्यासाठी ताबा आहे ना, तर त्यासाठी आमचा मला सुरक्षित आणि न तक्रार होता आमचा आम्हाला त्यांनी द्यावा, ही आमची एवढी मागणी आहे.
ताबा आहे ताबा.
ठीक आहे.
दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. आम्ही दावडी या गावात पाच एकर जमीन खरेदी केलेली आहे. आमचं ग खरेदी खत झालं, नोंदी जा नोंद झाली आणि मोजणीला गेल्यावर बाजूवाल्यांनी अडथळा आणला. असं दोन ते तीन वेळा झालं. ते काही कुणी काही हे करत नाही, करत्यात तिथवर येतात, परत माघारी येतात. हे असं पाच वर्ष चालू आहे. आता जर नाही झालं तर आम्ही दोघी पण सासू सुना उपोषणाला बसू शकतोय. जिथं सांगाल तिथं बसणार आम्ही.